बांधकाम कामगारांसाठी संसार उपयोगी भांडे व सुरक्षा संच वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न. आज देवारपाडे, शेंदुर्णी, साजवाळ, नाळे, दहिवाळ येथे शालेय शिक्षण मंत्री माननीय नामदार श्री दादा भुसे यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यातर्फे नोंदित बांधकाम कामगारांना संसार उपयोगी भांडे व सुरक्षा संच वाटप करण्याचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेल्या कामगार बंधू भगिनींना दैनंदिन उपयोगी भांडी संच तसेच त्यांच्या सुरक्षतेसाठी आवश्यक असलेला सुरक्षा संच वाटप करण्यात आला. या उपक्रमामुळे मोठ्या संख्येने कामगारांना थेट लाभ मिळाला असून त्यांचं आयुष्य अधिक सुरक्षित व सुलभ होण्यासाठी हा महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. या कार्यक्रमात कामगार बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शासकीय योजनांचा लाभ प्रत्यक्ष घेतला. यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव उमटल्याचे चित्र पाहायला मिळाले.
आज आपल्या देवारपाडे गावामध्ये बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून जे आपले बंधू आणि भगिनी बांधकाम कामावर जातात, अशा कामगारांच्यासाठी या विभागाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचा लाभ देण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होतो आहे. मला वाटतं सकाळी नऊ दहा वाजेपासून आणि आता सायंकाळी पण मालेगाव शहरामध्ये पण कार्यक्रम आहे. आपल्या देवारपाडे गावाच्या दोनशे सतरा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. कदाचित यापूर्वी काही लाभार्थ्यांना लाभ मिळाला असेल, हा म्हणजे गावातले आणि जे बांधकाम कामगारांशी संबंधित आहेत, जर असं कोण राहिलं असेल तर जसं आता सांगण्यात आलं ते पोर्टल सुरू झालं, थांब ना बाबा, राहू दे राहू दे तिथंच राहू दे. पोर्टल सुरू झालं की राहिलेल्या कामगारांची पण नोंद करून येणाऱ्या काळामध्ये त्या पण लाभार्थ्यांना त्या ठिकाणी लाभ दिला जाईल.
सर्व लाभार्थ्यांना माझी विनंती असणार आहे, जे कार्ड तुम्हाला मिळालेलं आहे ते कार्ड तुम्ही अतिशय जपून ठेवा, सांभाळून ठेवा. आज ही भांडी तुम्हाला मिळणार आहे. आपल्या संसारासाठी भांडी महत्वाची आहेत, बिलकुल काही दुमत नाही, परंतु त्या भांड्यांच्या इतकंच ते कार्ड आणि त्या कार्डावरून मिळणाऱ्या इतर ज्या योजना आहेत त्या पण तेवढ्याच महत्वाच्या आहेत. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगू इच्छितो की आता हे कार्ड मिळाल्याच्या नंतर एक वर्षाच्या एक वर्ष होत असताना त्या कार्डाचं रिन्युअल पण तुम्हाला करायचं आहे. याची मुदत एक वर्षाच्या साठी आहे आणि वर्ष जेव्हा संपायला आलं की त्याची मुदत पुढच्या वर्षाच्या साठी तुम्हाला वाढवून घ्यायची आहे. ही काळजी पण आपण घ्या. ज्यांना आता हे कार्ड मिळणार आहे त्यांना ही भांडी तर मिळतीलच, परंतु या कार्ड धारकाच्या कुटुंबात त्यांची जर लहान मुलं पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण घेत असतील तर अशा त्या विद्यार्थ्यांना अडीच हजार रुपये शासनाच्या वतीने निधी उपलब्ध होणार आहे. जर त्या कुटुंबातली मुलं आठवी दहावी मध्ये शिकत असतील तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी वित्तीय सहाय्य म्हणून पाच हजार रुपये दर वर्षाला शासनाच्या वतीने त्यांच्या शिक्षणासाठी मिळतील. जर आपल्या घरातली मुलं दहावी बारावीला शिकत असतील तर त्या विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये प्रत्येक वर्षाला वित्तीय सहाय्य म्हणून मिळणार आहे. जर आपल्या घरातले विद्यार्थी ग्रॅज्युएशनला असतील, सर्व तरुण मित्रांना माझी विनंती आहे, तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी वीस हजार रुपये प्रत्येक वर्षाला शासन तुम्हाला आर्थिक सहाय्य करणार आहे.
आपल्या घरातला विद्यार्थी जर इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळ मिळणार असेल तर त्या इंजिनिअरिंगच्या ऍडमिशनच्या साठी शिक्षणाच्या साठी साठ हजार रुपये आणि मेडिकलसाठी जर त्याला प्रवेश मिळाला तर त्याच्यासाठी शासन तुम्हाला एक लाख रुपयाची शिक्षणाच्या साठी सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. ज्यांचं कार्ड आहे ते कार्ड धारक जर त्यांचा डिलिव्हरीचा विषय असेल तर त्यासाठी सुद्धा शासनाच्या वतीने साधारणपणे पंधरा हजार रुपयाची मदत सरकारच्या वतीने केली जाते. जर आपल्या ज्याचं कार्ड आहे आणि या कार्ड धारकाचं मुलीचं जर लग्न करायचं आहे तर मुलीच्या लग्नासाठी पण या योजनेच्या माध्यमातून एकावन्न हजार रुपये सरकार त्या मुलीच्या लग्नाला तुम्हाला मदत करणार आहे. जर हे कार्ड धारक आजारी पडले तर शासकीय योजनेतून त्याला उपचार मिळतील. दुर्दैवाने जर या कार्ड धारकाचा अपघात झाला, असं होऊ नये आपण देवाला प्रार्थना करू, परंतु दुर्दैवाने जर अपघात झाला आणि त्याच्या शरीराचा एक अवयव, हात, पाय, डोळे कायमस्वरूपी जर निकामी झाले तर त्या कार्डधारकाला शासनाच्याकडून दोन लाख रुपयाची मदत मिळते. आणि दुर्दैवाने जर त्याचं अपघाती निधन झालं तर शासनाच्या वतीने पाच लाख रुपयाची त्याच्या कुटुंबाला मदत मिळते. मला वाटतं की ही अतिशय चांगली योजना आहे आणि ह्या योजनेचे लाभ जसं शिक्षणाचे सांगितले, लग्नाचं सांगितलं, विद्यार्थ्यांच्या संदर्भातलं सांगितलं, घ्यायचे असतील तर ते कार्ड सांभाळणं, ते कार्ड वर्षाला रिन्युअल करणं हे अतिशय महत्त्वाचं त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या संदर्भातली काळजी घ्यावी अशी मी आपल्याला या निमित्ताने विनंती करतो.
ज्यांना परत एकदा रिपीट करतो की ज्यांना यापूर्वी लाभ मिळाला, आता लाभ मिळतो आहे, त्यांचं अभिनंदन. जे कोण राहिले असतील तर एकदा ते पोर्टल सुरू झालं की त्याच्यावर नाव नोंदणी करून परत आपल्याला लाभ त्या ठिकाणी मिळू शकणार आहे. आता या कार्यक्रमाचा मी पण थोडासा फायदा घेतो, माझा स्वार्थ मी आपल्या समोर ठेवणार आहे. गावाच्या आणि परिसरातल्या सर्व आजी आजोबांना विनंती आहे, आपल्या कुटुंबातलं जर लहान बाळ विद्यार्थी शाळेत जात असतील तर दररोज अर्धा तास त्या विद्यार्थ्यांशी गप्पा मारा, त्यांच्याशी बोला की बाळा तू आज शाळेत गेला होता, तुला शिक्षकाने काय शिकवलं, शाळेमध्ये तुझे कोण मित्र आलेले होते, तुला काही शिकताना अडचण आली का, असं तुम्ही त्यांना विचारा, त्यांच्याशी गप्पा मारा. आई वडिलांना माझी विनंती आहे, थोडंसं मोबाईलमधून वेळ काढा. मोबाईल आम्हाला थोडंसं मोबाईलमध्ये आम्ही जास्त बिझी राहतो, आहे का नाही? तर थोडासा मोबाईलमधून वेळ काढा आणि आपले हे जे काही लहान बाळ आहेत, जे आपले विद्यार्थी आहेत, तर दररोज सायंकाळी त्यांच्याशी तुम्ही अर्धा एक तास त्यांच्याशी चर्चा करा, गप्पा मारा. त्याला शिकताना काही अडचण येत असेल ते त्याला विचारा. कदाचित गप्पा मारताना तो एखादी चांगली गोष्ट तुमच्या कानावर घालेल की जी आम्हाला दुरुस्त करण्याची गरज आहे. तुमच्या कानावर जर त्याने घातलं तर तुम्ही गावाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या कानावर घाला आणि त्याच्यामध्ये पण जर सुधारणा झाली नाही तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही थेट फोन करून सांगा की दादाभाऊ शाळेमध्ये या या गोष्टींचा बदल करण्याची गरज आहे.